नागपूर टिमकी शाखा ग्रामीण बहुउद्देशीय संस्था उमरेड यांच्या वतीने आज रोहना या गावी वाणी साहेब यांचे निवासस्थानी त्यागाचे हवन पार पडले. त्यानिमित्ताने बाबाच्या आदेशानुसार ही चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या चर्चा बैठक सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबास माझा कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे दुःखातून मुक्त करणारे, व्यसनातून दूर करणारे सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबास माझा कोटी कोटी प्रणाम. बाबाला सदोदित सहारा देणारी वाराणसी आई सुद्धा आपल्या चर्चा बैठकीत उपस्थित आहेत. आईस माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आमच्या उमरेड संस्थेचे कार्यकर्ते सुधाकरजी ठाकरे साहेब उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष शेंडे साहेब उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा नमस्कार. आमच्या उमरेड शाखेचे अध्यक्ष, सेवकांचे कार्यकर्ते धनराजी मानापुरी साहेब उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. आमच्या उमरेड शाखेचे कार्याध्यक्ष घनश्यामजी शेळके साहेब उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा नमस्कार. आज ज्यांच्या मार्गदर्शनांतर्गत त्यागाचे हवन पार पडले असे सचिनजी पांगुळ साहेब उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि उमरेड परिसरातील आणि उमरेड शाखेचे जे पदाधिकारी आहेत सर्वांना माझा नमस्कार. बाहेर गावून आलेले सर्व सेवक सेवकिनी बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. पहा, मार्ग सुंदर आहे आणि सर्व छान छान मार्गदर्शन झाले. हे मार्गदर्शन काही आपल्याला घेऊन जायचे आहे आणि कानात ठेवायचे आहे, कळवायचं आहे, तरच हा मार्ग आपल्याला सुशोभित आणि सुंदर असा दिसते. आताच आपल्याला मार्गदर्शन केलं भजनकर साहेबांनी. हे मार्गदर्शन ऐकण्यालायक आहे आणि घरी नेण्यालायक आहे आणि आपल्याला वागण्यालायक आहे. आपण ऐकलं म्हणजे चालत नाही, आपल्याला तसं वागायला लागते. तत्वशब्द नियम आपल्याला पुरेपूर आपल्या हृदयामध्ये भरून ठेवायचे आहे. नाहीतर मार्गात आलो आणि मी कशाही प्रकारे वागीन आणि कसंही चालल, हा मार्ग त्या रंगाचा नाही आहे. मार्ग आपल्याला हत्ती जसा फुकत चालतो, मुंगी चावल्या नाही पाहिजे म्हणून, तसा ह्या मार्गामध्ये आपल्याला फुकत चालावं लागते. असा हा मार्ग सुंदर आणि सुव्यवस्थित आहे. आपण मार्ग घेतला, घराला पाटी लावली, मी कशाही प्रकारे वागलो आणि काय तर मी मार्गात आहो. अरे, तुझे तत्वशब्द नियमच तुझे बरोबर नाही, तर मार्गात येऊन काय करते? आपण मार्गात येतो, सुखासाठी येतो.
आणि आपल्याला दुःखाचं परिवर्तन झालं आणि सुखात आलो म्हणजे हा मार्गाला सेवक विसरून जातो. दारूच्या व्यसनात जाते, सट्टे लावते, जुवा खेळते आणि अनेक काही व्यसन चालू करतो, तर पुन्हा आणखीन त्याला तेच दुःख प्राप्त होते. म्हणून मार्गात यायचं आहे, विचार करून या आणि विचार करूनच त्या मार्गामध्ये चाला. आपल्याला त्या मार्गात आल्यानंतर आपण सुख सोयीनी समाधानाने आपण आपला परपंच सुखी करायचा आहे, सुखमय चालवायचा आहे परपंच. त्याच्यासाठीच हा मार्ग बाबांनी आपल्याला सुव्यवस्थित करून दिलेला आहे. तत्वशब्द नियम दिलेले आहे. बाबांनी काय केलं? अतोनात कष्ट केले, मेहनत केली. बाबांनी अतोनात कष्ट केले, मेहनत केली आणि हा मार्ग आपल्याला फुकटात वाटून दिला. चैतन्यमय शक्ती आहे, जागृत शक्ती आहे. ज्या ठिकाणी आपण जाऊ त्या ठिकाणी बाबाचं नाव घेतलं तरी आपल्याला सुख शांती समाधान मिळते. म्हणून आपल्याला बाबांनी या मार्गात आल्यावर चारित्र्यहीन बनू नका, चारित्र्यवान बना. चारित्र्यहीन पुष्कळसे लोक ऐकायला येत आहेत का चारित्र्यहीन बनून राहिलेले आहेत, पण चारित्र्यहीन बनू नका. बाबाचा हा मार्ग सुंदर आहे, चारित्र्यवान बना, तरच या मार्गाची आपल्याला लवलेशा माहीत होईल आणि आपला मार्ग सुखशांतीनं आपण आपला परपंच सुखी करू शकू. चारित्र्यहीन बनलं तर आपल्या घरी दुःख आलं. स्त्री पुरुषाला टोचून बोलते, पुरुष स्त्रीला टोचून बोलते, म्हणून सेनेनी आपल्या घरी विटंबना येते, आपल्या घरी सैतान तयार होते. सैतान आणू नका. घरामध्ये परपंचामध्ये मुलासंग सुरळीत सुव्यवस्थित बोला, पुरुषासंग बोला, आनंदमय जगा, भाऊबंधकासारखं बोला. एखादी चूक झाली जरी असेल तर ते विसरून जा आणि सर्व चांगल्या प्रकारे बोलत जा. तर ह्या मार्गाचा आपल्याला अनेकवाले लोक म्हणतात का ह्या मार्गात येऊन सेनेने यायचं कुटुंब दुरुस्त नाही झालं, म्हणजे आपलं बोलणंच तसं दुरुस्त नाही झालं. शिवागाळ्या करतो आपण, शिवागाळ्या करायचा हा मार्ग नाही आहे. दुसऱ्याने एखादी आपल्याला शिवागाळ्या केल्या तर त्याच्यासंग चुपचाप राहून त्याने नमस्कार घेऊन घ्यायचा, आपल्या घरी येऊन परमेश्वराला आपले त्याचे विनंतीमध्ये सांगायचं, प्रार्थनामध्ये सांगायचं, बाबा माझ्यावर अशी अशी परिस्थिती झालेली आहे आणि ह्या व्यक्ती माझ्यावर मारायला धावतो आहे, तर परमेश्वर काय करायचं ते त्याला घडवेल. पण आपण तोंडातून विस्तू काढून त्याच्यासंग भांडण करू नका. मार्गात आल्यावर आपण चोऱ्या करू नये. बाबांनी सांगितलं शांतपणानं, म्हणजे आज बाबांनी सांगितलं आपल्याला सत्य, मर्यादा आणि प्रेम. हे आपल्याला सत्याने वागायचं आहे, प्रेमाने वागायचं आहे, प्रेमाने वागायचं आहे. आपल्या कुटुंबामध्ये आपल्याला प्रेमाने वागवायचं आहे, सत्याने वागायचं आहे. आपल्याला कोणाच्या चोरी नाही करू, मर्यादित चालायचं आहे. आपल्यापेक्षा मोठा जरी व्यक्ती राहिला तर त्याला मर्यादित बोलायचं आहे, लहान व्यक्ती असला तरी मर्यादित बोलायचं आहे. हा मार्ग फार सुंदर आहे आणि आपल्याला तत्वशब्द नियमाच्या आधारावर हा आपल्याला मार्ग सुरळीत सुव्यवस्थित आहे. म्हणून बाबांनी तत्वशब्द नियम दिलेले आहेत, ते तत्वशब्द नियम आपल्याला पुरेपूर वापरायचे आहेत. बोलणारे भरपूर आहेत, कमी वेळ सांगितली साहेबांनी आणि एवढ्यातच बोलतो आणि मी माझे मार्गदर्शन संपवितो. सर्वांना माझा नमस्कार. भारत का बच्चा बच्चा बाबा जय जय बोलेगा, भारत का बच्चा बच्चा बाबा जय जय बोलेगा. सर्वांना माझा नमस्कार.